सरांसंग माझी दुसरी मुलाखत आहे. वरचेवर सर येत जात असतात. मला एक सोशल मीडिया विषयी सांगायचं आहे तरुण मुला मुलींना. सोशल मीडिया ही एक माया जाल आहे, दिसतं तसं नसतं. तुम्हाला जरी फोटो काढणारा, व्हिडिओ काढणारा, रील स्टार हे बाहेर दिसत असेल तर त्याच्या मागे दुसरी कहाणी असते. सर सांगतील.
जय हिंद. कसं आहे, रील लाईफ आणि रिअल लाईफ यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. रील लाईफ तीस सेकंद किंवा पंधरा सेकंदाची असते, परंतु रिअल लाईफ मध्ये माणसाला बरंचसं कष्ट करून आपलं स्वतःचं नाव करावं लागतं आणि हे नाव करत असताना आपल्या योग्य पद्धतीने वागण्याने हे नाव जपलं जातं, पण चुकीच्या वागण्यानं आपलं नाव खराबही होऊ शकतं. मला सांगायचं की इंस्टाग्राम असेल, कुठलाही मीडिया असेल, त्याच्यावरती जे रील बनवणारे रील स्टार असतील, मला काय वैयक्तिक कुणाला काही म्हणायचं नाही, परंतु त्यांना आपण फॉलो करताना नक्कीच त्यांच्यापासून आपण संदेश काय घेऊ शकतो आणि आपण त्यांच्यापासून काय शिकू शकतो, अशा व्यक्तींचा आदर्श घेऊन जर आपण पुढे चाललो तर एक ठीक होईल. पण नुसत्या रील्सच्या नादात, आता सध्या पावसाळा सुरू झालेला आहे, नको ते स्टंट करणे असेल, नको त्या चुकीच्या रील स्टारवर विश्वास ठेवणे असेल किंवा एखादा यातून ब्लॅकमेल सारखा प्रकार घडू शकतो, तरी माझी नम्र विनंती आहे की ह्या सर्व गोष्टी करताना आपण आपली, आपल्या कुटुंबाची, वैयक्तिक सर्वांची काळजी घ्यावी, ही माझी विनंती आहे. जय हिंद.
सावध राहा, सतर्क राहा. जीवन एकदाच भेटणार आहे. प्रॉपर चांगलं त्याचा वापर करून घ्या. धन्यवाद. धन्यवाद.